दर्यापूर शहरातील क्रीडा संकुल या मैदानावरून मित्राच्या दुचाकीवर बसून घरी येत असताना नववीत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याचा दुचाकी व मिनी ट्रकच्या अपघातात जागीच मृत्यू झाला. सदर घटना बुधवारी दिनांक एकोणवीस सकाळी आठ वाजता दरम्यान एस टी आगार चौकात घडली आहे. शिवराज प्रदीप राळे, वय चौदा, राहणार सोनखेड असे मृतकाचे नाव आहे. शिवराज हा दर्यापूर येथील एकविरा ब्रिलियंट शाळेचा विद्यार्थी होता. रोज सकाळी तो क्रीडा संकुल मैदानावर खेळण्याकरिता जात असे. घटनेच्या दिवशी बुधवारी पहाटे उठून शिवराज क्रीडा संकुल येथे व्हॉलीबॉल खेळण्याकरता गेला. खेळणे झाल्यावर मैदानातून तो मित्राच्या दुचाकीने घरी जाण्यास निघाला. तोच एस टी आगारासमोरील मुख्य चौकात बांधकाम विटांनी भरलेला मिनी ट्रक क्रमांक एम एच सत्तावीस ए एक्स तेराशे आठ व दुचाकी क्रमांक एम एच तीस ए डी एकोणपन्नास सतराची जोरदार धडक झाली. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेला शिवराज फेकला गेला व मिनी ट्रकच्या मागील चाकावर धडकला. दरम्यान डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात होताच रुग्णसेवक गोपाल अरबट यांनी रुग्णवाहिकेतून शिवराजला उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर या ठिकाणी दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. शिवराज राळे याचे वडील शिक्षक असून मुलाला चांगले शिक्षण मिळावे याकरिता ते दर्यापूर येथील डॉक्टर पंजाबराव कॉलनी येथे भाडेकरू म्हणून राहत होते. त्याला एक मोठी बहीण सुद्धा आहे. नातेवाईकांनी उपजिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. दर्यापूर पोलिसांना घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून अपघातग्रस्त मिनी ट्रक व दुचाकी ताब्यात घेतली. मृतकाचे काका मंगेश राळे यांच्या तक्रारीवरून दर्यापूर पोलिसांनी मिनी ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे. अचानक घडलेल्या दुर्दैवी घटनेत मुलाच्या जाण्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.